थेट आझाद मैदानावरून वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के शाळा, महाविद्यालयांना शंभर टक्के अनुदान मिळण्यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने हुंकार आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने शिक्षक गेल्या सोळा तारखेपासून ठाण मांडून बसले आहे. रक्षाबंधनला सुद्धा आपल्या लाडक्या बहिणीकडे जाता आले नाही. यावेळी या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या शिक्षक भगिनींनीच या शिक्षकांना राखी बांधून रक्षाबंधन हा कार्यक्रम थेट आझाद मैदानातच साजरा केला.
असताना सुद्धा प्रत्येक जण घरी बसून म्हणत आहे, अनुदानाचा टप्पा वाढला पाहिजे, माझ्या कुटुंबासाठी काहीतरी मला करून ठेवता येईल. परंतु हे सगळं काही फक्त कुठं आहे? घरी बसून आहे. या ठिकाणी त्या सर्व बांधवांनी यावं आणि अनुदानाचा टप्पा आपल्या हक्काचा मिळवून घ्यावा, यासाठी सगळ्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो की लवकरात लवकर आपण सर्वांनी आझाद मैदान गाठावं आणि या ठिकाणी जे आपले बांधव या ठिकाणी धरणे आंदोलन करतायत त्यांच्या समर्थनात सर्वांनी मोठी ताकद निर्माण करावी आणि ही ताकद संपूर्ण महाराष्ट्रातून शिक्षक समन्वय संघाच्या पाठीमागे सर्व शिक्षक समुदाय या ठिकाणी जमला पाहिजे आणि काही दिवसामध्येच हा निर्णय.